किती अपयशी झालंय याचं जिवंत उदाहरण आपण सर्वांनी पाहिलंय. स्वर्गीय अभिषेक विनोद घोसाळकर, एक खंदा शिवसैनिक, उद्धव साहेबांच्या आणि आदित्य साहेबांच्या सोबत काम करणारा हा शिवसैनिक. त्यांचे वडील विनोद घोसाळकर शिवसेनेचे माजी विभाग प्रमुख, माजी आमदार, उपनेते, अनेक पदावर काम केलेले बाळासाहेबांचे कट्टर शिवसैनिक. आणि अशा बाळासाहेबांच्या कट्टर शिवसैनिकाला वेगवेगळ्या पद्धतीनं संपवायचा प्रयत्न या लोकांच्याकडून होतोय. महाराष्ट्रामध्ये लोकशाही नाहीये. देशामध्ये ज्याप्रमाणे हुकुमशाही सुरू झालेली आहे, त्याचप्रमाणे या महाराष्ट्रामध्ये या मिंदे सरकारच्या माध्यमातून हुकुमशाहीचं राज्य सुरू झालेलं आहे. आणि एवढा मोठा प्रकार या महाराष्ट्रामध्ये घडतोय. निंबर्गी सरांनी सांगितलंय, सगळं पाडा वाचलाय, कोणत्या कोणत्या राज्यामध्ये, कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीचा प्रकार, निंदनीय प्रकार या महाराष्ट्रामध्ये चालू आहेत. या निंदेचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी आपण सर्वजण जमले आहोत. महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष, आम्ही सर्वजण या प्रकारचा निंदेचा निषेध करतोय, धिक्कार करतोय. आणि जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे. बांधवांनो, ही शिवसेना आहे, बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे. आमच्या नसानसामध्ये बाळासाहेबांचे विचार, ठिणगी, त्या विचाराची ठिणगी प्रत्येक शिवसैनिकांमध्ये आहे. आम्ही वाट पाहतोय आदेशाची, आम्ही वाट पाहतोय आदेशाची, उद्धव साहेबांच्या आदेशाची. जोपर्यंत आम्ही शांत आहोत तोपर्यंत शांत आहोत. ईट का बदला पत्थर से, खून का बदला खून से घेण्याची धमक या शिवसैनिकांमध्ये आहे. आणि फक्त आम्ही आदेशाची वाट बघतोय. यापुढे आम्ही शंडासारखं राहणार नाही. अरे, आम्ही आमच्या बांगड्या घातल्या नाहीत, शिवसैनिकांच्या हातामध्ये बांगड्या नाही आहेत. आणि या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसैनिकांसमवेत महाराष्ट्र विकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते, पक्ष, सर्व सर्व पक्षनेते आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील गोरगरीब जनता सुद्धा आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी आहे.
आमच्या LOKJANSEVA चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.